पोलीस खात्याच्या माध्यमातून नोकरीचा संदेश आल्यावर वडिलांची इच्छा नसतानाही मी खाकी स्वीकारून प्रामाणिकता जपून ठेवून कार्य केलं, असं प्रतिपादन महाराष्ट्र पोलीस सेवा दलातील मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रणजीत खेळकर सेवानिवृत्ती प्रसंगी बोलत होते. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये उपनिरीक्षक रणजीत खेळकर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 34 वर्ष 15 दिवस पोलीस खात्यात प्रामाणिकता ठेवून काम केलं म्हणून अनेक तालुक्यातील निवृत्तीप्रसंगी त्यांच्या कार्याची पावती देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी हजेरी लावली. वडिलांचा पोलिसांबद्दल आलेला अनुभव आणि त्या अनुभवातून मला पोलीस खात्यात जाऊ नको अशी वडिलांनी व्यक्त केलेली इच्छा, तरीही मी पोलीस खात्यात प्रामाणिकपणा ठेवून माझ्या कार्यकाळात कोणताही गालबोट आतापर्यंत मी लागू दिलं नाही, असं शेवटी उपनिरीक्षक रणजीत खेडकर यावेळी म्हणाले. ठाणेदार श्रीधर गुट्टे यांनी देखील पोलीस खात्यात नोकरीविषयी काम करताना योग्य मार्गदर्शन केले. व्यासपीठावर खेळकर परिवारातील ज्योती खेडकर, अमित खेडकर, रोहित खेडकर, भक्ती खेडकर, अनंत खेडकर तसेच उपनिरीक्षक चंदन वानखडे उपस्थित होते. डॉक्टर कोल्हे, दिलीप साबळे, पोलीस पाटील अध्यक्ष मोहन सदार, पप्पू मुळे, सर रितेश मुद्दे, पत्रकार अनवर खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ASI Vijay Mankar यांनी केले, तर आभार पोलीस कॉन्स्टेबल मनीष मलठाणे यांनी मानले. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे API Pawar, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, पत्रकार मोहम्मद रिजवान सिद्दीकी, संतोष माने, रोहित सोळंखे, सुमित सोनोने, पंकज जामनिक, अतुल नवघारे, धनंजय सपकाळ, पोलीस पाटील उपाध्यक्ष शुभांगी देशमुख, विजय राठोड, उत्तमराव इंगळे, संजय पवार, गजानन गावंडे, योगिता म्हसाये, सुनीता ताकतवडे, मीरा जामनिक, जितू लांडे, दिनेश वाकोळे, मनोज गवई व इतर मित्रपरिवार, पोलीस खात्यातील कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. India news R7 मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.